My name is Uttara Dinesh Bave. मी एक एक मा- मांजराची गोष्ट सांगणार आहे.
बोल बोल.
स्वतःचं घर होतं, त्याच्यात मा मालकीण झोपेल होती. मा मांजर ना दूध दूधवाले दूधवाला काका आला. मांजरने दूध घेतला. दूध फ्रीजमध्ये ठेवाय ठेवायला आली होती. तेव्हा उंदीर मामा दिसला. तेव्हा त्याने दूध सांडून दिलं आणि उंदीर मामाला पकडायला लागली आणि उंदीर उंदीरही गेला आणि दूधही गेलं.
छान.
त्यात त्यात
छान.
माझ्या गोष्टीचे नाव मांजर. एक घर होतं. त्या घरातली मालकीण झोपेल होती. मग त्याच्यातली मांजर त्या घरातली मांजर म्हणली मालकीणला, कसा उठू? मग ती किचनमध्ये जाती, पातेलं घेती आणि दूध घेतल्यानंतर मग दूधवाल्याकडून दूध घेतो घेती. मग ती जाता जाता तिला उंदीर मामा दिसतो. उंदीर मामाला खायला जाती. मग ते अख्खं दूध फेकून देते. गोष्टीचे तात्पर्य, उंदीर मामा बी जातो आणि दूध बी गेलं. गोष्टीचे तात्पर्य, कधी खवळटपणा करू नये.
छान.